सातारच्या पठ्ठ्याचा कारनामा, बायकोचे वेगवेगळे 28 फोटो काढले, आता चक्की पिसिंग. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कनिष्ठ वर्गातील महिलांना डोळ्यासमोर ठेवून केलेली आहे. मात्र या योजनेचा काही जण चुकीच्या पद्धतीने लाभ घेत आहेत. साताऱ्यातील किस्सा सांगत उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ajitpawar यांनी सभागृहात हशा पिकवला. ajitpawar यांची जनसन्मान यात्रा आज कोकणात आहे, यावेळी ते बोलत होते. तसेच फसवणूक करणाऱ्यांना कायद्याचा बडगा दाखवून जेलमध्ये चक्की पिसायला लावणार असा इशारा देखील ajitpawar यांनी यावेळी दिलाय. ajitpawar म्हणाले, सातारा जिल्ह्यात एक पठ्ठा असा निघाला की त्याने बायकोचे वेगवेगळे 28 फोटो काढले. एकदा पॅन्ट शर्ट, एकदा सहावारी, एकदा नऊवारी, लांब केस, मोठे केस असे फोटो काढले आणि 28 त्रिक पैसे बायकोच्या खात्यावर घेतले. लगेच आम्हाला कॉम्प्युटरवर कळलं, आम्ही लगेच त्याला पकडलं. कोणीही चुकीचं काम करायचं नाही, नाहीतर मग चक्की पिसिंग चक्की पिसिंग करायला लावणार. लाडकी बहीण योजना टीकेवर काही लोक चेष्टा करतात की 1,500 रुपयात काय होणार. अरे तुम्हाला सोन्याचा चमचा तुम्ही जन्माला आलेल्या लोकांना काय कळणार गरिबांची परिस्थिती. एका महिलेने 1,500 रुपयांच्या राख्या विकत घेतल्या, त्या महिलेने राख्या विकल्या, त्यातून तिला 20,000 रुपये मिळाले. आता विरोधी पक्षातील एक जण म्हणाला, लाडक्या बहीण योजनेचे पैसे बंद करा, तुझ्या का पोटात दुखतंय, तुला काय कळणार गरिबांचं दुःख, असंही ajitpawar यांनी म्हटलेलं आहे.
एक रुपया ह्याच्यात भ्रष्टाचार होऊन दिला नाही. काही जण गमत्या करतायत. माझ्या एका सातारा जिल्ह्यात एक अठ्ठा असा पठ्ठ्या निघाला की त्यानं त्याच्यामध्ये जवळपास स्वतःच्याच बायकोचे 28 फोटो काढले वेगवेगळे. एक काढला साडी सहावारी, एक काढला नऊवारी, एक काढला सलवार खमिजीत, एक काढला शर्ट पॅन्टमध्ये, असे काय एक काढला असे कमी केस करून, एक मोकळे केस करून. आता काय काय काढायचं म्हणल्यावर काय. आणि पठ्ठ्याने 28 त्रिक एवढे पैसे त्याच्या बायकोच्या अकाउंटला गेले. त्या मला कॉम्प्युटरमध्ये कळलं. चुकीचं करायचं नाही. चुक्याचं जर कुणी केलं तर त्याला मग जेलची हवा खावी लागेल त्या पुरुषाला. मग चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग. मग दादा चुकलं, दादा जाऊ द्या, दादा चुकलं नाही. हे गरीबा करताय, गरीबाला लाभ मिळाला पाहिजे. प्रत्येकाला एकदा ते मिळणार आणि त्याच्या डायरेक्ट तुमच्या अकाउंटला जाणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.